बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
इचलकरंजी हातकणंगले भागातील संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी सूक्ष्म नियोजन करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. संभाव्य पूरबाधित निलेवाडी, जुने पारगाव तसेच निवारा केंद्राला भेट देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून नागरिकांनी सहकार्य करावे. रस्ते व पुलावरील पुराच्या पाण्यात नागरिक गेल्यास दुर्घटना घडू नये यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी करा. निवारा केंद्रे व चारा छावण्या तयार ठेवा. स्थलांतरित नागरिकांना आवश्यक त्या सुविधा देण्यासाठी चोख नियोजन करा. मान्सून कालावधीत इचलकरंजी हातकणंगले भागात पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास ती हाताळण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून त्यानुसार कार्यवाही करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. वारणा व पंचगंगा नदीकाठावरील निलेवाडी, जुने पारगाव, किनी, घुणकी, भादुले, वाठार, खोची, चावरे, पट्टणकोडोली, रुई, इंगळी, चंदूर, रांगोळी, इचलकरंजी आदी संभाव्य पूरबाधित भागांबाबत तालुका प्रशासनाने व इचलकरंजी महानगरपालिकेने केलेल्या तयारीचा आढावा बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजी उपविभागीय अधिकारी कार्यालयात घेण्यात आले. तत्पूर्वी हातकणंगले तालुक्यात पूरपरिस्थिती निर्माण होणाऱ्या निलेवाडी, जुने पारगाव येथील ठिकाणांना त्यांनी भेट देऊन पाहणी केली. तसेच वारणा उद्योग समूह येथील पूरबाधित नागरिकांच्यासाठी संभाव्य निवारा केंद्राची पाहणी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी मोसमी चौगले, इचलकरंजी मनपा आयुक्त पल्लवी पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरकुमार साळवे, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, अपर तहसीलदार सुनील शेरखाने, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आपत्कालीन विभागाने सर्व साधन सामग्री व स्वयंसेवकांची पथके तसेच नागरिकांना पूरस्थितीतून बाहेर काढण्यासाठी प्रशिक्षित बचाव पथके सज्ज ठेवावीत. मान्सून काळात रस्ते व पूल पाण्याखाली जातात. अशावेळी नागरिकांकडून पूल ओलांडताना दुर्घटना घडू नये यासाठी पुराचे पाणी आलेले रस्ते बॅरिकेड्स लावून बंद करा व या मार्गावरील वाहतूक तात्काळ पर्यायी मार्गाने वळवा. रस्ते व पुलावर पाणी आल्यास त्यातून नागरिकांनी पुराच्या पाण्यात जाऊ नये तसेच वाहन चालवू नये असे आवाहन करून रस्ते व पुलावरील पुराच्या पाण्यात नागरिक गेल्यास दुर्घटना घडू नये यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जारी करा, अशा सूचना जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी यावेळी दिल्या.
पूरपरिस्थितीमुळे पाण्याचा वेढा पडण्याची शक्यता असणाऱ्या गावांना मदतकार्य जलद पोहोचवा. स्थलांतरित होणाऱ्या नागरिकांना आवश्यक त्या सोयीसुविधा वेळेत द्या. यासाठी पुरेसे अन्नधान्य व औषधसाठा उपलब्ध ठेवा. पूरस्थिती निर्माण झाल्यास कोणत्याही परिस्थितीत जीवितहानी होऊ नये तसेच एकही जनावर वाहून जाऊ नये यासाठी चोख नियोजन करा. निवारा केंद्रातील नागरिकांसाठी पिण्याचे पाणी, चहा, नाश्ता, जेवणाची सोय, औषधसाठा तसेच छावणीतील जनावरांसाठी पुरेसे पशुखाद्य, ओला व सुका चारा, औषधसाठा तयार ठेवा. पूरपरिस्थिती उद्भवल्यास आवश्यक त्या उपाययोजना करण्यासाठी चोख नियोजन करा, अशा सूचनाही जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी केल्या. उपविभागीय अधिकारी मौसमी चौगले यांनी व संबंधित अधिकाऱ्यांनी तालुकानिहाय व गावनिहाय केलेल्या आपत्ती व्यवस्थापन नियोजनाची माहिती दिली. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आज हातकणंगले तालुक्यामध्ये काही ग्रामीण भागामधील आणि इचलकरंजी महानगरपालिका आणि शहरी भागामध्ये येणाऱ्या मान्सूनमध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने करावयाच्या व्यवस्थेबाबत सर्व विभागांचा मी आढावा घेतला आणि वारणा नदीकाठावरचं निलेवाडी ह्या गावालाही भेट दिली. वारणा नदीकाठावरची आपले पुरामुळे बाधित होणारे निलेवाडी, चावरे, घुणकी, किनी, भादोले, वाटार ही जुने पारगाव ही गावं असतील किंवा पंचगंगा नदीकाठावरती बाधित होणारी पट्टणकोडोली, रुई, इंगळी, चंदूर, रांगोळी ही गावं असतील. या गावांच्या अनुषंगाने तालुका प्रशासनाने लोकांची यादी असेल, निवारा केंद्रांची व्यवस्था असेल, त्यासोबतच गरोदर माता असतील, कोमॉर्बिड लोकं असतील, त्यांच्या अनुषंगाने करावयाच्या व्यवस्था याचे पूर्ण नियोजन करून घेतलेलं आहे. त्यासोबतच आपत्तीमध्ये आपल्याला लागणाऱ्या बोटी असतील, लाईफ जॅकेट असतील, इतर साधनं असतील यांची तपासणी करण्यात आलेली आहे. तर यावर्षी ॲव्हरेज पाऊस पडण्याचा जो हवामान विभागाचा अंदाज आहे आणि त्या अनुषंगाने जुलै आणि ऑगस्टमध्ये प्रशासन सतर्क राहण्याच्या अनुषंगाने सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. आणि महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी बैठकीमध्ये निदर्शनास आल्या की पुराच्या वेळी पुलावरती पाणी जाताना नागरिक निष्काळजीपणे त्यामध्ये वाहनं टाकणं असेल किंवा पुराचं पाणी वाहिल्यानंतर वाढल्यानंतर ते पाहण्यासाठी येणं, त्यामध्ये पोहणं, या ज्या गोष्टी निष्काळजीपणे केल्या जातात त्या टाळण्याबाबत सुद्धा काही मनाई आदेश करण्याबाबतही चर्चा झाली. तर नागरिकांनी या पुराच्या कालावधीमध्ये प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन सर्व नियोजनासह तयार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.